शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोन गाड्यांची आवक आहे. लिलाव हे उशिरा सुरू झालेला आहे आणि आज कांदा बाजारभावाचा लिलाव सव्वा अकरा साडे अकरा वाजून गेलेले आहेत. आता लिलावाला सुरुवात झालेला आहे. बघूया काय पद्धतीनं बाजारभाव राहणार आहे. सुरुवातीचा बाजारभाव आठशे नऊशे रुपयेपर्यंत तरी मला आवाज येतोय. हायेस्ट बाजारभाव कुठंपर्यंत जाणार आहे बघूया. आणि कालची जी परिस्थिती होती बाजारभावाची, काल तेराशे चौदाशे रुपयापर्यंत एक नंबर बाजारभाव गेलेला होता. सरासरी बाजारभाव एक हजार रुपयापासून अकराशे रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव असा होता. आता या कांद्यामध्ये मोठे वक्कल आहेत, मोठे कांदा आहे. बघूया कसा जातोय. सर्वांनी आल्या आल्या लाईक करून घ्या, सर्वांना विनंती आहे. आज लिलाव उशिरा झालेला आहे, साडे अकरा वाजता लिलाव सुरू झालेला आहे. दादा कुळसे नमस्कार बॉस. दीपक नमस्कार. आवाज येतोय का बघा. साडेआठशे रुपये कांदा गेलेला आहे. दीपक गोरे धन्यवाद, लाईक केलात का? पांडुरंग सर नमस्कार. एन एन डी यांचा लिलाव चालू झालेला आहे. मोठा कांदा आहे. याच्यामध्ये आपल्याला कळणार आहे की आज बाजारभावची शक्यता काय आहे, कसा आहे, कुठंपर्यंत जाणार आहे, याचा परफेक्ट अंदाज शंभर टक्के अंदाज हा बसणार आहे. कांदा बघू शकता तुम्ही, पुन्हा फुरसंगी आहे का खंडाळी कांदा आहे बघूया. एवढा लिलाव होऊ द्या, आपण जवळ घेऊन कांदा बघूया. श्रीरत्त भुजल दोनशे गाड्यांची आज आवक आहे. राजेंद्र पवार नमस्कार. दीपक बघूया, लिलाव आता सुरू झालेला आहे, पाच मिनिटं झालेत, लिलाव उशिरा सुरू झालेला आहे. निवडणुकीचा काहीतरी प्रचार चालू होतं. बघूया, साडेआठशे रुपये भाव चालू आहे. अं, काहीतरी कांद्यामध्ये खराब कांदा आहे, पिवळे डागेल पडलेले कांदे आहेत, त्याच्यामुळे बाजारभाव हा कमी दिसतोय आपल्याला. डागेल कांदे आहेत, पिवळे कांदे आहेत, त्याच्यामुळं बाजारभाव हा बहुतेक कमी असेल. साडेआठशे आठशे रुपये भाव चालू आहे.
आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, सव्वा आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, पौने नौ सौ रुपये, नौ सौ रुपये. अरे क्या नौ सौ रुपये, एक बार, दो बार बोले आनंद सेठ. नौ सौ दस रुपये, नौ सौ बीस,
दीपक गोरे धन्यवाद, दररोज व्हिडिओ बघता असं कमेंट आहे.
दस, बीस, तीस, चालीस, पचास, एक हजार.
अरे टायगर.
एक हजार टायगर जिंदा है. आज बोले सौ से बेंगलोर से, आज बोले सौ बेंगलोर से. हाँ बोले एक हजार रुपये.
अरे सामने का भी.
दुसरी पिशवी फाडायला सांगितलेला आहे. कांदा व्यवस्थित नाही आहे, काळा डागल प- कांदा आहे. हजार रुपये भाव चालू आहे.
लो आराम से, don't worry, be happy. दस रुपये, पचास रुपये, एक हजार पचास, ग्यारह सौ रुपये,
अरे डबल वन अरे.
ग्यारह सौ रुपये, एक बार, दो बार. बहुत अच्छा भाव.
ए, चार दिन में खर्चा वो है.
अरे जरा मोठा को भाड़ो.
चार दिन में खर्चा होते वाला है. बाहर रोड है ऐसे.
हाँ बोलो ग्यारह सौ रुपये,
मला सांगा, आवाज येतोय का? कुठंपर्यंत चालू आहे बाजारभाव? कुठंपर्यंत चालू आहे?
फायनल डिसीजन, इसमें फायनल डिसीजन.
ग्यारह सौ पच्चीस रुपये, ग्यारह सौ पच्चीस रुपये, ग्यारह सौ पच्चीस रुपये जाते, ग्यारह सौ पच्चीस आगे बिलाल सेठ.
बराबर.
दादा कोळसे बरोबर आहे. अकराशे पंचवीस रुपये भाव चालू आहे. ओके, तर अकराशे पंचवीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. आता बाजारभाव तो कमी गेलेला आहे. अं, कशामुळं कमी गेलेला आहे ते आपल्याला बघायचं आहे. नेमकं कांद्यामध्ये काय आहे, फॉल्ट काय आहे, कांद्याची निवड कशी आहे, साईज कसा आहे, कांद्याचं अं, काय म्हणजे खराबी आहे ते आपल्याला बघायचं आहे. अकराशे पंचवीस रुपये बाजारभाव तो अ, कमी आहे. त्याचं आता कारण अ, बघून घ्यायचं आहे. तोपर्यंत जरा कमेंट वाचतो दोन मिनटं. रामा ॲग्रो हिंदवी एंटरप्राइजेस, उमेश पवार काय कमेंट आहे? काय भाव वाढतील का? उमेश पवार जरा थांबा, बघूया. भास्कर येवले नमस्कार. अ, दीपक thank you, आवाज येतोय, धन्यवाद. अंतर्गत तालुका भूम करमाळा. संजय नांबळकर यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? संजय, अ, आज अ, दोनशे गाड्यांची आवक आहे. तर अकराशे पंचवीस रुपये हा कांदा गेलेला आहे. या कांद्यामध्ये बघू शकता तुम्ही, पिवळं पडलेला कांदा आहे, त्याच्यामुळे याला भाव कमी आहे असं शक्यता आहे. बघू शकता तुम्ही, कांदा व्यवस्थित दिसतोय का बघा.
राजेंद्र बाळे नमस्कार. तर आपण आता सध्याला व्हिडिओच्या माध्यमातून हे बघत आहोत की अकराशे पंचवीस रुपये एवढं भाव कमी का भेटले, कारण कांद्याची जे क्वालिटी आहे ते खराब होत चाललेले आहे, त्याच्यामुळे याला अकराशे पंचवीस रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, पिवळं पडलेला कांदा आहे आणि हे बघू शकता तुम्ही काळं पडलेलं काळपट कांदे पडत आहेत. हे कारण आहे अकराशे पंचवीस रुपये या कांद्याला असा भाव भेटलेला आहे. हे बघू शकता काळे कांदे पडत आहेत आणि याचे सालटे सुद्धा निघत आहेत, म्हणजे याचे जे पत्ती आहे ती पत्ती पण निघून जात आहे. मला वाटतं कांदा हा बहुतेक स्टॉक करून ठेवण्यात आलेला आहे. पंधरा दिवस दहा दिवस बहुतेक भरून ठेवलेला कांदा म्हणजे खराब होत आलेला आहे, त्याच्यामुळं कांदा काळा पडतोय. तर सर्वांना विनंती आहे, एवढा दिवस स्टॉक करून ठेवू नका कांदा, असं पिवळं पडतोय, काळा पडतोय, पत्ती निघून जाते, त्याच्यामुळं बाजारभाव तुम्हाला योग्य बाजारभाव ते भेटणार नाही. चला आता बघूया पुढचा लिलाव.
सव्वा साढ़े आठ, पौने नौ, नौ, सव्वा नौ, साढ़े नौ, साढ़े नौ, साढ़े नौ, पौने दस, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार करो पानी।
तर बघू शकता तुम्ही हा कांदा सरासरी कांदा एक हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे आणि मागाशी तो एक नंबर कांदा मोठा कांदा होता तो अकराशे पंचवीस रुपये गेलेला आहे. एकशे पंचवीस रुपये त्या कांद्याला जास्त होते आणि या कांद्याला एकशे पंचवीस रुपये कमी आहे, म्हणजे हा कांदा हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांद्याची साईज बघू शकता, कांद्याची निवड बघू शकता कशी आहे, एकच साईज आहे सगळे. तीनशे जण आपण सध्याला ऑनलाईन आहोत. सर्वांना जरा विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या जे नवीन बघत असतील ते. दीपक गोरे यांचा कमेंट आहे, आपण दररोज अपडेट देत असता, व्हिडिओ बनवत असता, त्याच्यामुळे धन्यवाद म्हणतायत. दीपक तुम्हाला पण धन्यवाद, thank you. तुम्ही पण दररोज व्हिडिओ बघता, रिस्पॉन्स करता.
हाँ बोले क्या बोले सौ दो सौ तीन सौ चार सौ सव्वा चार साढ़े चार पौने पाँच पाँच सव्वा पाँच पौने पाँच पौने छह छह सव्वा छह साढ़े छह पौने सात सात अलीम भाई ये बोलो सात सव्वा सात साढ़े सात पौने आठ आठ सव्वा साढ़े आठ पौने नौ नौ यानी कि नौ सौ नौ सौ नौ सौ अलीम भाई। ये बोलो क्या बोले आठ रुपये सव्वा आठ रुपये साढ़े आठ रुपये पौने नौ सौ नौ सौ रुपये नौ बजे का ये हाँ बोलो सव्वा नौ साढ़े नौ पौने दस एक हजार रुपये एक हजार पच्चीस बोले पचास बोले एक हजार साठ बोले, सत्तर बोले, एक हजार सत्तर लिखो अलीम भाई.
बघू शकता तुम्ही, एक हजार सत्तर रुपये असा हा बाजारभाव गेलेला आहे. गोलटा गोलटी बघूया.
पंद्रह.
हा गोलटा गोलटी कांदा आहे, बघूया कसा जातोय.
हाँ बोलो, दो सौ, ढाई सौ, तीन सौ, सव्वा तीन, साढ़े तीन, पौने चार, चार, सव्वा चार, साढ़े चार, पौने पाँच, पाँच. सौ नाम है, लिखो अलीम भाई पाँच सौ.
दीपक, थोडा वेळ थांबा, दोन चार मिनिटं सांगतो.
हाँ बोलो, क्या बोले? तीन सौ, चार सौ, पाँच सौ, सव्वा पाँच, साढ़े पाँच, पौने छह, छह, सव्वा छह, साढ़े छह, पौने सात, सात, सव्वा सात, साढ़े सात, पौने आठ, आठ, यानी कि आठ सौ एक को आठ दो आठ, यानी कि आठ सौ आठ सौ आठ सौ आठ सौ भाई पचास बोले, आठशे पन्नास, आठशे पन्नास लिखो अलीम भाई.
तर साडेआठशे रुपये असा तो बाजारभाव गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया, ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार रुपये, यानी एक हजार रुपये एक को आठ दो आठ, एक हजार पच्चीस, पचास, पंच्याहत्तर, ग्यारह सौ रुपये, यानी क्या ग्यारह ग्यारह, यानी क्या ग्यारह सौ उसको दो,
ओके, अकराशे रुपये म्हणजे सरासरी बाजारभाव हे आठशे रुपयेपासून हजार रुपयेपर्यंत आहेत.
यानी क्या नौ सौ, नौ सौ, सव्वा नौ, साढ़े नौ, साढ़े नौ, सौ, दो सौ, तीन सौ, चार सौ, पाँच सौ,
साडेनऊशे रुपये असा कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया.
सात, सात, पौने आठ, आठ, यानी आठ सौ, सव्वा आठ, साढ़े आठ सौ है, यानी क्या साढ़े आठ सौ रुपये,
ओके, साडेआठशे रुपये असा तो बाजारभाव गेलेला आहे. आपण आता दुसऱ्या आडत व्यापाऱ्यांकडे जाणार आहोत, तिकडचा बाजारभाव बघूया कसा आहे. दुसऱ्या आडत व्यापाऱ्यांकडे तिकडचा बाजारभाव आपल्याला काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. आणि एन एन डी यांच्या लिलावामध्ये आपण अकराशे साडे अकराशे रुपयेपर्यंत बाजारभाव बघितलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, अकराशे रुपये भाव चालू आहे.
ग्यारह सौ रुपये, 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 ग्यारह सौ रुपये लोग.
और भारी पड़ा चल, और भारी पड़ा. हाँ, ये बोला, ये बोला, ये बोला, ये बोला, ये बोला.
अकराशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. पुढच्या दोन मिनिटामध्ये आपल्याला खलिफा यांचा लिलाव काय जातोय ते बघायचं आहे. बाजारभाव खलिफा यांच्या लिलावामध्ये काय हायेस्ट बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता आपण खलिफा यांच्याकडे जात आहोत. समोर तिथे लिलाव चालू आहे खलिफा यांचा.
कैसा काय? तेरा. ओके, तर अ, बघू शकता तुम्ही खलिफा यांच्या लिलावामध्ये हा जो वक्कल गेलेला आहे तो एक हजार तीनशे रुपये, तेराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांदा बघू शकता तुम्ही, एक हजार तीनशे रुपयेपर्यंत आता लिलाव झालेला आहे. यायला थोडं आपल्याला उशीर झालं होतं खलिफा यांच्याकडं, तोपर्यंत हा लिलाव अ, झालेला आहे. विचारलो मी इथं एक हजार तीनशे रुपये, तेराशे रुपये हायेस्ट कांदा गेलेला आहे. समर सिंग यांचं कमेंट होतं, आजचं वय किती आहे? <laughs> समर सिंग, माझं वय बत्तीस आहे. कसं गेलं हा? ओके, तर हा कांदा बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. अ, पिवळे पडत आहेत कांदे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कांदा जास्त दिवस स्टॉक करून ठेवू नका. म्हणजे त्याची व्यवस्थित निगा करून ठेवू शकत असाल तर तेवढा कांदा तुम्ही स्टॉक करून ठेवू शकता, पण अ, कांदे खराब होऊ देऊ नका. बाजारभाव तुम्हाला योग्य बाजारभाव भेटणार नाही. समर सिंग, तुमचा कमेंट तुम्ही डिलीट केलात, मला वाटलं <laughs> आजचे वय किती आहे, मग सांगितलं. काय होतं सांगितलं तर माझं वय बत्तीस होतं बस का. तर आजचा आवक ठीक आहे, जोक राहू द्या बाजूला. आजची जी आवक आहे दोनशे गाड्यांची आवक आहे. काय सांगाव काय
हो, आहे का? नेट नाही, बंद झालं आता चालू आहे.
रामा ॲग्रो यांचा कमेंट आहे. पर्सनल विषय, आता आपण बाजारभाव दाखवतोय. एक तर खलिफा यांचा लिलाव फास्ट चालू आहे, कोणते कांदे दाखवायसारखं नाहीच आहे. आणि रामा ॲग्रो लग्न झालं होतं आणि तुटलं पण. बघा, सातशे रुपये असा मध्यम स्वरूपाचा कांदा गेलेला आहे, सातशे रुपये. त्याच्या पुढचा बघूया. ओके, मला अ, रामा याच्यावर आपण नंतर न बोलू माझ्या पर्सनल ह्याच्यावर. तर आता हा लिलाव कुठंपर्यंत गेलेला, आवाज आलाय का सांगा, इतर शेतकऱ्यांना पण कळेल. कमेंट करा. आता हा लिलाव झालेला आहे, चौदाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे हा कांदा.
राजेंद्र यांचा कमेंट आहे, इथून पुढे मार्केट वाढेल का? नाही. अ, राजेंद्र बघा, एप्रिल महिन्यात वाढणार, एप्रिल महिना हा जसा चालू आहे तसाच जाणार आहे. माझ्या माहितीनुसार हा पूर्ण महिना एवढाच बाजारभाव जाण्याची शक्यता आहे.
अकराशे पन्नास रुपये मिळत आहे.
बोले छह सौ पचास, सात सौ लिखो बाबा.
वारे माल, वारे माल, वारे माल. ओ महादेव,
नौ सौ पचास रुपए. ये भारत
क्या माल है, क्या माल है.
नौ सौ पचास रुपए, एक हजार रुपए
हाँ, full quality, full quality, full quality, full quality. अन्ना अन्ना अन्ना.
ये भाड़े ऐसा निकलता रे.
सनी रॉक, सनी रॉक यांचा कमेंट आहे, सनी रॉक, नाफेडची खरेदी कधी होणार आहे? नाफेडची खरेदी ही मे महिन्याच्या आत म्हणजे पंधरा मेच्या अगोदर जाहीर होईल.
छह सौ रुपए, छह सौ रुपए, छह सौ रुपए. ये भाड़े बढ़ाओ रे, छह सौ रुपये.
रामा ॲग्रोटेक यांचा कमेंट आहे, तुमचा नंबर सेंड करा.
एक सौ पंद्रह.
हा, रामा ॲग्रोटेक कुठून बोलताय तुम्ही? गाव, जिल्हा लवकर सांगा. वीस पंचवीस मिनिटं होत आहेत आणि जरा आता विषय निघालाच आहे तर बोलूया थोडं माझा विषय.
एक हजार, एक हजार भारत
ओ डबल एक कट्टा कट्टा लाईन है लाईन.
एक हजार एक है जाओ. बना नौ सौ रुपए, नौ सौ रुपए, नौ सौ पचास रुपए.
मित्रांनो, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून
बर, तीनशे सव्वा तीनशे लोक आहोत. लाईक करून घ्या ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी.
हजार रुपये गेले बघा.
हजार रुपये प्रति क्विंटल असा सरासरी बाजारभाव गेलेला आहे.
आठ सौ रुपए, आठ सौ
व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. मी शेडमध्ये आहे, दोन नंबर शेडमध्ये, अ, कारण अ, इथं इंटरनेट प्रॉब्लेम होऊ शकतो.
बोले छह सौ पचास, सात सौ रुपये.
कुणाल भरते यांचा कमेंट आहे, हायेस्ट कांदा बाजारभाव आज काय आहे? कुणाल, आज खलिफा यांच्या लिलावामध्ये चौदाशे रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. म्हणजे एक नंबर बाजारभाव हा अकराशे पासून चौदाशे रुपयेपर्यंत अ, अ, मानून चला. आणि कांदा साईज, कांद्याची क्वालिटी बघून ठरेल आता बाराशे, साडेबाराशे, तेराशे, चौदाशे असं. आप्पासाहेब यांचा कमेंट आहे, मे महिन्यामध्ये कांदा बाजारभाव वाढणार. बरोबर आहे. एप्रिल महिना आता हे जेवढे पाच सहा दिवस राहिलेले आहेत याच्यामध्ये हा अख्खा महिना असाच जाणार आहे. बाराशे, तेराशे, बाराशे, चौदाशे पर्यंत जाणार आहे. ह्याच्या पुढे बाजारभाव एवढे तरी वाढणार नाही आहेत. मे महिन्यामध्ये शक्यता आहे वाढण्याची.
राहुल यांचा कमेंट आहे, अ, रोजच्यापेक्षा दर वाढत आहेत का कमी होत आहेत का स्थिर आहे? राहुल, दररोज एक पन्नास शंभर खेळ होत आहे, कधी कमी तर कधी जास्त, कधी कमी तर कधी जास्त. पन्नास पैसे ते एक रुपयापर्यंत बाजारभाव म्हणजे उतार चढाव आहे तेवढंच, बाकी काय नाही. एवढा काय फरक पडत नाही आहे, तीनशे चारशेचा फरक नाही आहे. तुम्ही बघत असाल मागच्या आठ दिवसापासून पंधरा दिवसापासून फक्त एक हजार ते चौदाशे रुपयेपर्यंत या बाजार या रेटमध्येच बाजारभाव जातोय. अ, रामा ॲग्रोटेक यांचा कमेंट आहे, हरिओम यांचा लिलाव दाखवा. रामा ॲग्रोटेक ते त्यांचा लिलाव कुठं सुरू होतोय माहीत नाही आहे. मोजके दोन चार आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव आपण दाखवत असतो, तरी पण बघू, प्रयत्न करूया. गाळा नंबर सांगा, शेड सांगा त्यांचा, कोणत्या साईडला लिलाव असतो. कुणाल यांचा कमेंट आहे, तुमचा मोबाईल नंबर पाठवा. कुणाल, माझा तुमचा पाठवा, मी सेव्ह करून घेतो, तुमचा पाठवा, कारण लाईव्हला असताना फोन आला तर प्रॉब्लेम होतो, इंटरनेट जातोय, एक तर इथं इंटरनेट नसतं आतमध्ये. तर खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण चौदाशे तेराशे बाराशे रुपयाचा कांदा बघितलेला आहात. याचा अर्थ एक नंबर बाजारभाव हा अकराशे साडे अकराशे पासून चौदाशे रुपयेपर्यंत आहे. सरासरी बाजारभाव हा साडेनऊशे हजार अकराशे रुपयेपर्यंत आहे सरासरी बाजारभाव. रामा ॲग्रोटेक आणि कुणाल, सॉरी म्हणतोय, तुमचा नंबर पाठवा ना, म्हणजे मी सेव्ह करून घेतो. S B Thombare, hi hello नमस्कार, बोला. सागर, धन्यवाद सागर. त्र्याण्णव जणांनी लाईक केलेलं आहे, तीनशे लोक आपण आहोत, अजून दोनशे लोकांनी लाईक केलेलं नाही आहे. विनंती आहे लाईक करून घ्या. आणि आज दोनशे गाड्यांची आवक आहे. मी सतत एक पंधरा मिनिटाला वीस मिनिटाला आज सोलापूर मार्केटमध्ये काय आवक आहे ते सांगत असतो. अ, बऱ्याच शेतकऱ्यांना कमेंट करता येत नसेल किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना विचारायचं असेल की आज आवक किती आहे, आज हायेस्ट कांदा कुठंपर्यंत गेलेला आहे, तर त्याच्यामुळं मी रिपीट करत असतो. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती दोनशे गाड्यांची आवक आहे. हा काय चालू आहे का?
जलंधर रामा एस बी, आपण आता उद्या भेटूया. वीस पंचवीस मिनटं होत आहेत, उद्या लाईव्हमध्ये भेटूया. बाजारभाव काय असेल उद्याच्या बाजारभावामध्ये कळेलच तुम्हाला. आणि रविवारी सोलापूर कांदा मार्केट बंद असतोय. आणि आजची आवक परत एकदा सांगतो, दोनशे गाड्यांची आवक होती. काल एकशे सत्तर गाड्यांची आवक होती, एकशे पासष्ट जवळपास. बाळकृष्ण यांचा कमेंट आहे, एम एमचा लिलाव दाखवा. बाळकृष्ण त्यांचा लिलाव थोड्या वेळानं सुरू होणार आहे, साडे अकरा बाराला, बाराच्या पुढं होईल बहुतेक. बाळकृष्ण तुमचाच रिप्लाय केलेला आहे. एम एम बागवान यांचा लिलाव बारापर्यंत सुरू होईल. अनिकेत त्यांच्याच लिलावामध्ये आहे, ते लई भरपूर फास्ट घेत आहेत आणि व्हिडिओ तेवढं दिसणार नाही आहे व्यवस्थित. ठीक आहे, बघूया, मी जातोय तिकडं, त्यांचा लिलाव दाखवतोय. दोन मिनटं थांबा, समोरच लिलाव चालू आहे खलिफा यांचा.
ग्यारह सौ ग्यारह सौ रुपये लिखो यार भी है।
ओके, अकराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
नौ सौ पचास एक हजार रुपये लिखो सौ।
एक हजार रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया.
अरे पाँच सौ पाँच सौ पचास छह सौ रुपये लिखो निमाड़
सहाशे रुपये गेलेला आहे. गरवा कांदा आहे, भरपूर पिवळा पडलेला आहे. सहाशे रुपये प्रति क्विंटल गरवा गेलेला आहे.
पाँच सौ लिखो निमाड़ का।
बघा, त्याच्या पुढचा पाचशे रुपये गेलेला आहे. गोल्टा गोल्टी कांदा आहे. त्याच्या पुढे चिंगळी आणि गोल्टा गोल्टी मिक्स आहे, चारशे रुपये गेलेला आहे. बघा, एवढा फास्ट लिलाव होतोय, मी कसं व्हिडिओ दाखवू, कसं कांदा दाखवू.
बोले एक हजार एक हजार पचास ग्यारह सौ लिखो एस भी है। बोले आठ सौ आठ सौ पचास रुपये लिखो इसके।
साडेआठशे रुपये मध्यम कांदा गेलेला आहे. पुढचा बघूया, फकडी कांदा आहे. फकडी कांदा तीनशे रुपये गेलेला आहे. पुढचा बघूया, गोल्टा गोल्टी मिक्स आहे, काय जातोय.
पाँच सौ पाँच सौ पचास छह सौ रुपये लिखो।
साडेपाचशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
ग्यारह सौ ग्यारह सौ पचास रुपये लिखो।
साडे अकराशे रुपये, अकराशे पन्नास रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव.
नौ सौ लिखो शायद।
नऊशे रुपये गेलेला आहे. मध्यम स्वरूपाचा कांदा आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. सहाशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया, मोठा कांदा आहे.
बोले ग्यारह सौ ग्यारह सौ पचास बारह सौ रुपये लिखो एस भी है।
साडे अकराशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
नहीं नहीं नहीं.
बोले ग्यारह सौ, ग्यारह सौ पचास, बारह सौ रुपये यार भी.
ओके, बाराशे रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. गोल्टा गोल्टी आहे, बघूया का जातोय.
सात सौ रुपये यार भी.
सातशे रुपये गेलेला आहे गोल्टा गोल्टी. त्याच्या पुढे बघूया. नऊशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढे बघूया, नऊशेच्या पुढे काय जातोय.
एक हजार पचास, एक हजार पचास, ग्यारह सौ रुपये लिखो अहमद.
अकराशे रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव काय जातोय. खलिफा यांचा लिलाव बघत आहोत आपण.
बोले ग्यारह सौ, ग्यारह सौ पचास रुपये लिखो ये भी.
साडे अकराशे रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढे काय जातोय बाजारभाव.
एक हजार, एक हजार रुपये लिखो यार भी.
एक हजार रुपये गेलेला आहे. सातशे रुपये गोल्टा गोल्टी गेलेला आहे. तर अ, बघितलात तुम्ही, खलिफा यांचा बाजारभाव भरपूर फास्ट असतो. अ, कांदा दाखवण्याचा वेळ नसतोय, तोपर्यंत पुढचे दोन तीन लिलाव होतात. त्याच्यामुळं मी असं लांबूनच पटपट सांगितलेलं आहे. आवाज आलाच असेल तुम्हाला. एकशे चौदा लोकांनी लाईक केलेला आहे. व्हिडिओला थांबवणार आहे आता. उद्या परत लाईव्हला भेटूया का परत दाखवू सांगा लवकर. महादेव यांचा कमेंट आहे, एस आर यांचा लिलाव दाखवा म्हणतात. महादेव सॉरी, त्यांचा माहीत नाही आहे, गाळा नंबर सांगा. मयूर यांचा कमेंट आहे, नाफेडची खरेदी कधी सुरू होणार आहे? मयूर, मे महिन्यामध्ये डिक्लेअर होईल. तारीख अजून सांगितलेलं नाही आहे. पंधरा तारखेच्या आत तारीख तारीख जाहीर होईल. बाजीराव, पूर्ण हा महिना बाजारभाव असाच राहण्याची शक्यता आहे. माझा अंदाज आहे, माझा अभ्यास आहे, पूर्ण हा महिना, या महिन्यातले चार पाच दिवस काहीतरी राहिले असतील, हा पूर्ण महिना एवढाच बाजारभाव राहणार आहे. मे मध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर उद्या परत भेटू दहा सव्वा दहाला. तोपर्यंत जय जवान जय किसान.